रामकृष्ण हरी. सज्जनो, आता आपण आसुरी आनंद यावर हा भाग करत आहोत. आनंद वेगवेगळ्या प्रकारचे असतात. पंचदशीकाराने तर 15 आनंदाचे प्रकार सांगितलेले आहेत. पण रजोगुणी आनंद आहे, विषयातला होतो तो. तमोगुणी आनंद आहे. तमोगुणी म्हणजे दुसऱ्याचं वाटोळं केलं की आनंद होतो, त्याला आसुरी आनंद म्हणतात. आणि दुसरा आनंद आहे सत्वगुणी, म्हणजे दैवी आनंद आहे. त्या अशा आनंदाच्या प्रकारामध्ये साधू संत आणि सज्जनाचा कोणता आनंद असतो, तर तो दैवी आनंद असतो. म्हणजे सत्व गुणातला जो आनंद असतो तो दैवी माणसाचा असतो. आणि आसुरी आनंद जो असतो ना, दुसऱ्याचं वाटोळं झालं, दुसऱ्याचं दुःख झालं दुसऱ्याला की मग याला आनंद होतो. नसलं तरी दुःख देणार त्याला, आणि त्याला दुःख झालेलं वाटलं, दिसलं की मग याला आनंद होतो. त्याला म्हणतात आसुरी आनंद. हा असाच एक दृष्टांत आहे. एक जण ग्रस्त तमोगुणी आणि झालं, भगवान शंकर म्हणजे तमोगुणी दैवत आहे ते. त्याच्या भगवान शंकराच्या मंदिरात तो गेला. गेल्यानंतर मोठा नंदी, जुनाट ते मंदिर, आणि त्या नंदीला हात लावून दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आणि त्या जुनाट नंदीच्या ह्याला हात लावला त्याने बेंबीला, आणि असं केल्यावर त्या बेंबीमध्ये इंचू बसलेला होता. त्याने हात लावता ठणक्या इंचूने ठणका मारला आणि तो असा असा करायला लागला, दुखायला लागलं. आता त्याला म्हटलं की अरे मलाच दुःख झालं, पण आता माझ्या दुःखात सहभागी कोण होणार हा? आणि मग त्याने बळच तो सहन केलं. आणि दुसरा एक माणूस दर्शनाला आला होता, तो तो त्याला बघून हसायला लागला. आणि म्हणलं काय झालं हसायला? अरे म्हणले काय सांगू तुला, नंदीच्या बेंबीत ना गार बिलबिल आहे म्हणले. म्हणजे म्हणजे हात घाल, हात घाल, हात घाल. त्याने हात घातला, त्याला विंचाने ठणका मारला, असा असा करायला लागला. अरे म्हणलं तसं नको बोंबलू, आणखीन तिसरा आला ना कोणी, त्याला आपल्या दुःखात सामील करून घेऊ. संत म्हणतात ना, आपणा सारिखे करते तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी. ते आपणासारखं करतात. दुःखी माणसं दुसऱ्याने दुःखी व्हावं अशातला तो खलनायक प्रकार एक वर्गच आहे त्या माणसांचा. हा अरुण तिसरा माणूस आला तर ते दोघं हसल्यासारखं करायला लागले. म्हणले काय झालं हसायला? अरे म्हणले नंदीच्या बेंबीत गार बिलबिल. म्हणजे म्हणजे काय, हात घाल, हात घाल. त्याने हात घातला, त्याला ठणका मारला, तो असा असा करायला लागला. आणि असं करत करत त्याने 5-10 लोकांना आपल्या त्या दुःखाच्या ह्याच्यामध्ये नाचायला लावलं आणि मग यांना बरं वाटलं. असे जे लोक आहेत ना की दुसऱ्याला दुःखी करून आपल्याला आनंद कसा होईल असं म्हणणारे लोक आहेत, त्याला म्हणतात खलनायक, त्याला म्हणतात दुष्ट, त्याला म्हणतात दुस्संग. नारदाने म्हटलं असे दुस्संग सर्वथैव त्याज्य, सगळ्या बाजूने अशा लोकांची संगती टाकावी. आणि सुसंग सर्वथैव कर्तव्य, संताची संगती करावी.
एकाने असं म्हटलंय, किम कोमलम, सगळ्यात कोमल काय? दुसरा म्हणतो नवनीतम कोमलम, म्हणजे लोणी कोमल असतं. तिसरा म्हणतो नाही नाही, सज्जनस्य हृदयम कोमलम, सज्जनाचं हृदय कोमल असतं. दुसऱ्या माणसाला जरी ताप झाला ना तर याचं हृदय द्रवतं. असे जे संत आहेत ना, तर ते फार महत्त्वाचे संत. आणि म्हणून संत म्हणतात, खळाची संगते उपयोगा नये. म्हणून असे जे दुष्ट लोक आहेत, असुरी आनंद मानणारे, त्यांची संगत करू नका. सर्वथैव त्याज्य, हा सगळ्या बाजूने त्यांची संगत टाकून द्या. खळांची संगते उपयोग नये, आपण अपाय त्यांच्या संगे. आपण त्यांची संगती केली की आपण पण दुःखी होतो. दुःख टाळायचं असेल तर दुष्टाची संगत टाळा, आणि सुख पाहिजे असेल तर सज्जनाची संगत सर्वथैव कर्तव्य. सगळ्या बाजूने त्यांची संगत करा, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.